बाळ फ्रीज मधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडीमध्ये ठाकरे गटाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय सध्या सिंधुदुर्ग भारतीय जनता पक्ष आणि शिंदेच्या शिवसेनेत अनेक कार्यकर्त्यांचे प्रवेश सुरू आहेत सावंतवाडीत विशाल परब यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश झालाय आणखी मोठे पक्ष प्रवेश लवकरच होतील असा निर्वाळा यावेळी भाजपा नेते विशाल परब यांनी दिलाय आणि या नेत्यांनी मला एक तुमच्या आशीर्वादाने इकडे बोलवलं एक कामासाठी बोलवलेलं आहे पक्षात आम्ही प्रवेश करतो आहे सगळ्यांनी मिळून पक्ष वाढवण्याचं काम आम्ही करायचं का आहे आणि सगळ्यांनी सोबत जाऊन पक्षाचं नाव वाढवायचं आहे एवढंच मी सांगा तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद माझ्याशी दे या सगळ्या नेत्यांचा आशीर्वाद माझ्यावर आहे या आशीर्वादाचा एकमत करून मी कुठं काही कमी पडत नसताना पक्षाकडून मी तुमचं सहाय्य करीन आणि माझ्या होते मी तुम्हाला ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये उपस्थित असलेले आमच्या मंडल अध्यक्ष सुधीर सुधीरजी आघाडीकर साहेब त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ नेते सन्मान्य मनोजी नाईक साहेब आहेत आमचे राजुबेक साहेब आहेत ज्येष्ठ योगे साहेब आहेत मालेकरजी आहेत नरगावकर मॅडम जे आहे आले आलेकर मॅडम आहे आणि आलेल्या सर्व आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं स्वागत करतो विशेष म्हणजे आजची पत्रकार परिषद ही खूप चांगला दिवस आहे भारतीय जनता पार्टी जगामध्ये देशामध्ये एक नंबर पक्ष आहे तळ कोकणामध्ये एक नंबर आहे परंतु एक नंबर टिकून ठेवण्यासाठी भारतीय जनता पार्टीवरती विश्वास ठेवून हो। असंख्य कार्यकर्त्यांनी किंवा इतर पदाधिकाऱ्यांनी आमच्या पक्षामध्ये आम्ही स्वागत केलेलं आहे विशेष म्हणजे आमचे परशुरामजी तलवाडी यांचं मी विशेष स्वागत करतो कारण त्यांचे असंख्य कार्यकर्ते आमच्या या पक्षावर आमच्या ज्येष्ठ नेत्यांवरती सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हो साहेब विशेष म्हणजे या महाराष्ट्राचे आवडते मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आमच्या सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष कोकणातले सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब त्याचप्रमाणे खासदार नारायणरावजी साहेब आणि विशेष म्हणजे पालकमंत्री नितेशजी साहेब यांच्यावर विश्वास ठेवून या सर्वांनी सावंतवाडीतील असंख्य कार्यकर्त्यांचा आता प्रवेश झाला मी या संपूर्ण टीमचं मी स्वागत करतो आहे आमची पूर्ण भारतीय जनता पार्टीची मंडळी त्यांचं स्वागत करत आहे त्यांना सर्वांना माहिती आहे किंवा सावंतवाडीकरांना सुद्धा माहिती आहे की भारतीय जनता पार्टी सावंतवाडीसाठी जास्तीत जास्त कसा निधी आणू शकते किंवा आमच्यासारखे कार्यकर्ते काय करू शकतात हे संपूर्ण सावंतवाडीकरांना माहिती आहे आजची ही सुरुवात आहे चांगली सुरुवात आहे आज या ठिकाणी अजून दुसरी गोड बातमी अशी आहे की आमच्याकडे एक तरुण हुंद नेतृत्व म्हणजे लोकांमध्ये फुटाबस करणारं नेतृत्व आमच्याकडे पुन्हा एकदा सक्रिय झालेलं आहे आणि आमच्या पक्षामध्ये आलेलं आहे सन्माननीय प्रतीकजी बांदेकर यांनी सुद्धा आज आमच्यावर प्रेम ठेवू आमच्या पक्षावरती प्रेम ठेवू त्यांचा दुपारी सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेबांच्या हस्ते त्यांचा प्रवेश झाला त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या देऊया कारण एक चांगलं तरुण उंद नेतृत्व हे संपूर्ण सावंतवाडीचा बदल पाहिजे किंवा सावंतवाडीमध्ये काहीतरी नवीन पाहिजे सावंतवाडीतल्या तरुणांना दोन हातांना रोजगार मिळणं काळाची गरज आहे त्यांना सगळ्यांना लक्षात आल्यानंतर ही सर्व तरुण मंडळी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीकडे ओढ वाढलेला आहे प्रतीकजी बांदेकर यांच्यासमवेत असंख्य कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे ते आपल्या वॉर्डमध्ये म्हणा किंवा आपल्या एरियामध्ये खूप चांगलं कार्य करतं असंख्य लोकांना त्यांनी आजपर्यंत खूप मदत केलेली आहे मला असं वाटतंय की प्रतीकसारखे असंख्य मुलं ही आमच्या पक्षाकडे वाहण्याचा दृष्टिकोन आता वाढलेला आहे आणि आजपर्यंतच्या इतिहासात या जिल्ह्याचे खासदार म्हणा आमदार म्हणा संपूर्ण यंत्रणा ही भाजपच्या बाजूने आजपर्यंत दिसली आणि पुढे सुद्धा भारतीय जनता पार्टी या नगरपालिकेवरती येणार याची खात्री आम्हाला आजपासून वाटायला खूप सुरुवात झालेली आहे कारण पुढील काही दिवसात खूप चांगले चांगले चेहरे भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याची चिन्ह आहेत कारण भारतीय जनता पार्टी ही मोदी साहेबांच्या दृष्टिकोनातनं वाढणारी पार्टी आहे त्यामुळे आपल्या या पक्षाला उभारी देण्यासाठी सर्व मंडळींचं मी स्वागत करतोय पत्रकार बांधवांना माझा एकच विनंती आहे की प्रवेश होतच राहते किंवा असंख्य गोष्टी होत राहतील कोणताही प्रश्न समोरच्या व्यक्तींना वाईट वाटेल असं विचारू नये आपण सावंतवाडी डेव्हलप कशी व्हायला पाहिजे याच्यावर तुम्ही मला प्रश्न विचारा मी पहिल्या दिवसापासून हेच सांगितलं तिकडे प्रवेश झाला म्हणून इकडे प्रवेश झाला अशी बातमी लावू नये आणि हे तुम्ही छापू नका विशाल परब पहिल्या दिवसापासून एकच वाक्य असतं की समोरच्या व्यक्तीने बोललं म्हणून आपण त्याच्यावर बोललंच पाहिजे असं कुठे लिहिलेलं नाही आहे ते पण आमचे केव्हा तरी मित्र होते परंतु पक्ष मतल्यानंतर भारतीय जनता पार्टी कशी वाढणार आम्ही मोदी साहेब किंवा सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या किंवा चव्हाण साहेब किंवा राणेसाहेबांच्या मताप्रमाणे आम्ही सर्वजण वागत असतो आणि आपल्या सावंतवाडीचा सा विकास होणं काळाची गरज आहे या प्रेमापोटी ही सर्व मंडळी आपल्याकडे आलेली आहेत थोड्या दिवसामध्ये असंख्य लोक येण्याची चिन्ह आहेत ज्या ज्यांचं ज्यांची इच्छा आहे त्यांना आम्ही स्वागत करू आणि माझ्यासारखं एक का छोटंसं कार्य करता मला अभिमान आहे की सन्मान्य साहेब किंवा आमचे बेग साहेब ही खूप जुनी माणसं आहेत म्हणजे आम्ही लहान असल्यापासून पाहतोय त्यांची त्यांच्या त्यांच्या वार्डमध्ये ताकद आहे आणि त्यांनी कार्य केलं त्यामुळे पंचवीस तीस वर्ष त्यांनी नगरसेवक हो। म्हणून भूषवलेलं आहे अशी लोकं आमच्यासोबत आहेत मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टीचा सर्व नगरसेवक आणि हो, नगराध्यक्ष हे हो। या ठिकाणी चांगल्या प्रकारे निवडून येतात अजून इलेक्शनचा वेळ आचारसंहिता लागलेली नाही आपण तुम्हाला सर्वांना विनंती करतोय की बातमी देत असताना प्लेन आणि चांगली द्या कोणाला कोणाचं तो मन दुखेल असं काही देऊ नका सर्वांनी हेडिंग चांगलं द्या सावंतवाडीच्या विकासासाठी सर्व मंडळी आमच्याकडे आलेली धन्यवाद निवडणूक सोहळ्यावर भाजप आता आमचे या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय रवी देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब राणे साहे सर्व मोठी माणसं आहेत तिथे बसलेली आहेत ती लोक ठरवतील आम्ही सैनिक आहोत सगळे आम्ही सैनिक आहोत ते जसा आदेश देतील जर पक्षामध्ये संघटना चालली असतो पाहिली नाही ती पाहतो आणि तुम्हाला सांग महिला नगराध्यक्ष पदाच आरक्षण करणार हात घेण्यात आली आहे की त्याच्या भाजप म्हणत सर्वांना की आम्हाला एकदा आम्हाला नेतृत्व करायचं आहे तीस वर्षानंतर संदीप विशेषतः भाजपचे ते प्रदेश उपाध्यक्ष आहेत तुम्ही आपण त्या पदावर पूर्वी होता आता युवा नेतृत्व म्हणून काम करता आहात रवींद्र चव्हाणांचे खास जवळचे आहात आणि मुख्यमंत्र्यांचे पण राजघणाच्या हक्केला ओध येईल का माझे बघा आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये विशाल बरोबरी मोठा नाही किंवा कुठलाच व्यक्ती मोठा नाही तो छोटा कार्यकर्ता आमच्या या चळवाडी साहेबांसारखं जरी असला आणि त्यांनी कार्य चांगलं केलं तर प्रत्येकाला भारतीय जनता पार्टी सामावून घेते आणि तिकीट देणं किंवा व पक्षामध्ये कोणाला काय बनवावं हे प्रदेशचं कार्य असतं आम्ही वरिष्ठ लोक ठरवतात आम्ही ठरवू शकत नाही कोणाला तिकीट द्यायचं आहे कोणाला नगराध्यक्ष करायचं आम्ही खूप लहान माणसं आहोत सगळे त्यामुळे वरिष्ठ लोकच ठरवतील तो निर्णय आम्हाला मान्य असतो बट असे त्यांनी घडवलं आहे त्यांनी एक आव्हान दिलं होतं की हिंमत असेल तर आमचा धर्म प्रभाव मला फोडून दाखवा ते आव्हान कुठेतरी भाजपनं स्वीकारलं अशी चर्चा आहे त्याबद्दल तुम्हाला सांगू इच्छित आमच्यापर्यंत काय रुपेश रावळ बोलले नाहीत ते बोलल्यानंतर तुम्हाला नक्की उत्तर देतो काय कळालं नाही अजूनपर्यंत त्यांनी बोलल्यानंतर पण आम्ही पहिल्यांदाच सांगितलं की कुठल्या पक्षावर बोलण्यापेक्षा आपण सावंतवाडी शहरासाठी आपण काय करूया असं प्रत्येकाने जर ठरवलं आज आपल्याकडे इकडे कचऱ्याचा ढिग आहे तो कसा क्लिअर होईल तिथे चांगलं कसं होईल आपण पुणे बारामती किंवा अनेक असंख्य नगरपालिका आहेत बघा पाहिल्यानंतर प्रकारे आपली नगरपालिका कशी होईल हे आपण पाहूया आपण तो काय का बोलतो हा काय बोलतो त्यापेक्षा प्रत्येकाने जर था ठरवलं की बाबा मी या सावंतवाडीचा विकास करणार आहे इथे काहीतरी डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे आपण अनेक वर्ष तोच तलाव बघतो तोच काठाडा तो बघतोय ते हॉस्पिटल बघतोय ते बंद होणं काढायची गरज आहे आणि आपल्याला काहीतरी बारामतीच्या स्पर्धेमध्ये जायचं आहे किंवा पुण्याच्या स्पर्धेमध्ये यायचं असेल तर एकामेकावर आरोप करण्यापेक्षा प्रेमाच्या भावनेने मैत्रीपूर्वक लढत होत असेल तर आपण कुठेतरी चांगल्या परिस्थितीवर येऊ शकतो असं मला वाटतंय म्हणजे म्हणतात की विकास विकासाच्या मुद्द्यावरून लावली जे तुम्ही आता एकत्र महावित्री म्हणून आतापर्यंत श्रामपणाचा जर विचार केला तर आरोग्याचा प्रश्न आहे रोजगाराचा प्रश्न आहे हायवे बाहेरून गेलेला आहे दोन दिवस गाड्या इकडचं हायवे बंद असल्यामुळे इकड नाही अशा मुद्द्यावर तुम्ही लक्ष देणार का खूप खूप मस्त आणि खूप चांगला प्रश्न आमच्या बंधूने मांडला खरोखर आपल्या सावंतवाडीपासून हायवे बाहेर गेल्यामुळे अतोनात नुकसान झाले आमच्या व्यापाऱ्यांचं मी स्वतः डोळ्याने बघितलं आणि आम्ही पाहतोय धरून की सर्व गाड्या ह्या बाहेरनं बत्रादेवी मार्गे गेल्यामुळे गोव्याचा फायदा होतो आपल्या सावंतवाडीतील आता कालच आपला कार्यक्रम होता त्या कार्यक्रम झाल्यामुळे असंख्य मला दुकानची मंडळी आहेत मालक लोक आहेत मला भेटायला आले की साहेब तुमचे चार दिवस कार्यक्रम झाल्यामुळे आमचा व्यापार झाला चांगलं झाले स्वतःहून ते सांगायला आले मी धन्यवाद बोलतो आम्ही कुठे प्रेसमध्ये बोललो नाही पण आपण प्रश्न विचारल्यामुळे मी बोलतो की या ठिकाणी सावंतवाडीच्या जवळपासनं जर रस्ता गेला असता हायवेचा तर कुठेतरी या सावंतवाडी वासियांचं सा आपली दुकानं आहेत मॉल आहेत हे छोटे मोठे व्यापार झाले असते आणि त्याच्यासाठी मी आणि माझी भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आमच्या ज्येष्ठ मंडळींना सांगून लवकरात लवकर जो रस् शक्तिपीठ रस्ता आहे तो आपल्या जवळ जावा आपल्याला सावंतवाडी वासियांना त्याचा फायदा व्हावा हो ही प्रामाणिक भावना आमची सर्व कार्यकर्त्यांची आहे आणि त्याच्यासाठी आम्ही कार्य करणार आता रायगाव विषय हॉस्पिटलचं मी काल जाहीर केलं केल्याप्रमाणे कार्य चालू आहे आपल्या हॉस्पिटलला समोरच्या फिजिशियन नव्हते एक दोन महिन्यासाठी नाही तर तब्बल आयुष्यभरासाठी जेव्हा जितके दिवस लागेल तितके दिवस फिजिशियन तिथे अवेलेबल असतील चार किंवा पाच नर्ससुद्धा आम्ही तिथे अवेलेबल केल्या आहेत त्या ठिकाणी सर्जरी करण्यासाठी डॉक्टर अवेलेबल केले आमचे प्रयत्न चालू आहेत जिथे सरकार कमी पडतंय तिथे आम्ही आर्थिक किंवा इतर सामाजिक उपक्रम म्हणून आम्ही तिथे काही गोष्टी करतोय त्याचा फायदा आपल्या समाजाला होणार आहे मग म्हटलं की सावंतवाडीचा रस्ता बाहेर गेला परंतु हा रस्ता या भागाचे आमदार म्हणजे त्यावेळी ते या भागाचे मंत्री होते त्यावेळी गेल्या वर्षभरापूर्वी हा मार्ग राष्ट्रीय महामार्ग झाला म्हणजे अंबोली कोल्हापूर ते इन्सुलीपर्यंत म्हणजे हायवेच आहे तो तो म्हटलं परत शक्तीपीठ महामार्ग हा सावंतवाडी मार्ग त्यांचीच मागणी तुमच्या पालक मंत्रायची जर हा मार्ग राष्ट्रीय महामार्गाला जोडला गेला बोर्डी पुलाला तर सावंतवाडी शहरला एक वेगळं स्वरूप येईल त्यांनीच मागणी केली म्हणजे हा मार्ग राष्ट्रीय महामार्ग झाल्यामुळे गेले आरटीओ मॅप मध्ये दिसत आहे कारण हा राष्ट्रीय महामार्ग आंबोली कोल्हापूर ते घाटकरवडे ते हिंसुली म्हणून येत आहेत गाड्या तिकडचा बंद म्हणून नाहीये तिकडचाही चालू आहे पण तोही मार्ग रवींद्र चव्हाणांनी शंभर कोटी खर्च करून तो मार्ग चांगला आता बनवला जातो आहे रस्ते विकास होत असताना सावंतवाडीमध्ये असं काही भाजपचा विचार आहे का लोकांना रोजगार देणारा प्रकल्प राबवला जाईल का किंवा आरोग्याचा प्रश्न येत राहणार जात राहणार रस्ते होत राहणार पण रोजगाराच्या दृष्टीने इथे भाजप काही करणार आहे का नक्कीच बरोबर आपलं प्रश्न रोजगाराचा प्रश्न हा जटिल आहे आणि या ठिकाणी मी स्वतः भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय झाल्यापासून तीन महिने झाले मी स्वतः प्रयत्न करतो की या ठिकाणी एखादा कुठला प्रकल्प पहिला सुरुवात करून हजारो मुलं जी बाहेर चालली आहेत ती आपली एकत्रित राहतील इन्स्युली म्हणा किंवा आपला जो मळेवाड म्हणा या ठिकाणी कोणता तरी प्रकल्प जो प्रदूषण विरहित आहे तो आणण्याचा माझा आणि माझ्या सर्व नेत्यांचा प्रयत्न आहे आणि तो आम्ही मी तुम्हाला शब्द दिल्याप्रमाणे आम्ही एक वर्षभरात तुम्ही शंभर टक्के करणार आहे हॉस्पिटलबरोबर रोजगाराचाही प्रश्न आम्ही मिटवण्याचा प्रयत्न करणार आहोत नगराध्यक्षपदासाठी काही उमेदवारी जर आहेत इच्छुक पक्षाचे काही लोक तुमच्याकडे प्रस्ताव ठेवला आहे का

येथील अशी इच्छा ती काय चर्चा दे आहे नाए नाए का। ती काय खरी आहे काय छोटी आहे किंवा काय असं पहिल्यांदा एक साहेबांकडे सगळे अर्ज दिलेले आहेत प्रदेश अध्यक्ष बसले आहेत ती लोक मंडळी आम्ही छोटे कार्यकर्ते आहोत अमित ठरवतो त्यांचं लहान असल्यापासून एक साहेब किंवा ही जुन्या मंडळींचा आम्ही मार्गदर्शन घेतो त्यांना राजकीय वारसा आहे त्यांच्या आई जिल्हा परिषद सदस्य होत्या आजोबा राजकारणात होते तुम्ही आता राजकारणात जोडील त्यामुळे ना सावंतवाडीच्या नाही काय मी राजकारणात जो आहे तो फक्त समाज कार्यासाठी आहे मला कोणतं पद पाहिजे मी कोण बनणार मला कोण बनवलं हे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जनता ठरवेल त्यामुळे काय बनण्यापेक्षा मी सावंतवाडीला काय देऊ शकतो ही तरुण मुलांचं एक आशय आहे की बाबा आज आम्ही पुन्हा मुंबईमध्ये जे रोजगार आहे आज चाकण बघा पुणे बघा तिथल्या नेत्यांनी काय घडवलं ते बघा सन्मान्य पवार साहेबांनी त्या ठिकाणी बारामती कशी घडवली आपण स्पर्धा काय करतो आमच्या बाजूला तो तालुक्याचा अध्यक्ष काय सांगतो तो काय करतो याच्यात आम्ही आमचा दिवस घालवतो आहे मी आवाहन करतोय की आपण हे न करता येणाऱ्या काळामध्ये इथे डेव्हलपमेंट कशी होईल प्रकल्प आणि मोठे मोठे माझी माझीसुद्धा ओळख आहे आमच्या नेत्यांची सुद्धा आहे या ठिकाणी उद्योग कसा आणू शकतो हे प्रयत्न करूया असं मला वाटतं तिकीट कोणाला मिळणार नगराध्यक्ष कोण होणार जो होणार त्याने पण बाबा काम चांगलं करावं हीच माझी अपेक्षा आहे या सावंतवाडीमध्ये लोकांचे जे प्रश्न आहेत ते अजूनही जटिल आहेत मी स्वतः फिरतोय असंख्य ठिकाणी त्यामुळे लोकांचे प्रश्न खूप आहेत ते प्रश्न पूर्ण मिटवण्याचं कार्य हो, नगरसेवक आणि नगराध्यक्षांनी केलं पाहिजे तसेच चेअर भारतीय जनता पार्टी देणार आहे बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना अगप कालच आपण आईचा वाढदिवस होता हो म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी सांगू मलाही खावीशी वाटतेय <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाव चुट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम